हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, काही लोकांना वाटते आपण जीवनात काहीतरी करायलाच का पाहिजे, आहे असं मी मस्त आहे, ते ठीक आहे ना. फक्त मेन आयुष्यात काही माहिती आहे का, आपण आनंदी राहणं, आपण खुश राहणं हे महत्त्वाचं आहे. आता पैसा आणि आनंद आपण दोन्हीतही ठेवला की काय आपण असायला पाहिजे, आनंदी असायला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे काही जणींना असं वाटते काय करायला पाहिजे, मी आनंदी आहे घरात आहे तसं. हां, माझी भाची म्हणाली, अहो मावशी कशाला एवढी तकतक करायची, घरात आराम बसायचं बघ, सकाळी एकदा सगळ्यांचं करून दिलं, डबे बिबे भरून दिले की मी निवांत दुपारी जेवते आणि छानपैकी ताणून देते आणि पाच वाजता असं उठते, मग शाळेतनं येतात, मग नवरा ऑफिसमधनं येतो, मी खुश आहे बघ, मला काहीही करावंसं वाटत नाही. ओके, तुम्ही आनंदी आहात ना, खुश आहात, बस. त्यामुळे फक्त मिसअंडरस्टँड करू नका. मी सांगते म्हणजे मी हे का सांगते हाही तुम्ही विचार करा, का म्हणजे माझे भाचीसारखं आणि कोणीही विचार करत असेल असेल तुम्हाला बरं वाटत असला की it is well and good, पण आज आहे असं पुढे असणार आहे का हा जरासा विचार करूया. पहिलं मी सांगितलं, मुलं मोठी झाली, सगळे आपले आपले हे झाल्यावर आपल्याला बरेच स्त्रियांना एक मध्यम वय झाल्यावर चालू होते एम्प्टी नेस्ट सिंड्रोम म्हणतो त्याला. काही काम नाही, काय करू आता, मला कोणी विचारत नाही, माझा कोणालाही उपयोग नाही असं वाटत असते. त्याच्याशिवाय तुम्ही जगातले बाकी लोकांकडे जरा बघा. आता अंबानींच्या मिसेस नीता अंबानी, त्यांना काय गरज आहे हो शाळा चालवायची, रोज शाळेत जातात त्या त्यांचे, किंवा समाजकार्य करतात, बिझी असतात, गरज आहे का त्यांना? पैशाची काही गरज नाही, तरी त्या त्याच्याशिवाय स्वतःचे नृत्याची प्रॅक्टिस करतात रोज. त्यांना असं वाटत नाही आहे सगळं आपण आरामशीर झोपून राहूया असं का? सुधा मूर्ती बघा, लेखन करतात, समाजकार्य करतात, बाहेर जातात, यूट्यूबवरचे व्हिडिओ घालतात. कशासाठी करतात? काही पैशाची गरज नाही आहे त्यांना, पैसा भरपूर आहे या लोकांकडे, तरी ते करतात. मग विचार करा, बिझी राहणं कशासाठी चांगलं असेल? नुसता आराम आहे, काही गरज नाही, कशाला आहे ते ठीक आहे म्हणून दिवसभर आपण झोपून राहिलो की काय होईल, हा आपला आपण विचार करा. शेवटी हे बघा, आपलं आयुष्य आपण विचार करायचा प्रत्येकानं, मला कसं राहायचं आहे असं मी राहायला पाहिजे. त्यामुळे कोणालाही फोर्स नाहीये. आता बरेच वेळेला काय होतंय, आता काल मला एका ताई कॉमेंटमध्ये लिहिलेलं आहे, त्या बी ई ग्रॅज्युएट आहेत आणि इन the beginning नवरा म्हणाला कशाला हे काम करायचं, मुलं लहान आहेत, म्हणून त्या काही केल्या नाही, घरात राहिल्या. पण आता नवरा पण म्हणतो कुठेतरी जॉबला जातो. आता त्या जॉब बघायला गेल्या की मध्ये गॅप पडले सहा सात वर वर्षाचं, त्यामुळे त्यांना आय टीमध्ये काही जॉब हवा तसं मिळत नाही आहे. मग त्यांना बिझनेस चालू करायची इच्छा आहे म्हणाल्या त्या. हां, ते काय करा तुम्ही ताई, तुमचे मिस्टरांशी बोला, दोघंही बसून त्याविषयी डिस्कशन करा, तुम्हाला काय करायचं आहे. आणि एक लक्षात घ्या, आपण स्त्रिया पण माणूस आहोत, आपणही माणसं आहोत, आपल्यालाही स्वतःसाठी काहीतरी जगायला पाहिजे. आपल्याही काही आवडी निवडी आहेत. नाही आपण सारखं स्वतःचं सगळं बाजूला ठेवून दुसऱ्यासाठी जगत राहिलो की आपण एक रोबोट बनू किंवा चालणारी किंवा फिरणारी लाश बनून जाऊ. का म्हणजे आपल्यात काही इच्छा, आकांक्षा, भावना काहीच राहणार नाही. त्यामुळे मी स्वतःसाठी कशाला जगायला पाहिजे हा आपण विचार करायला पाहिजे. नो डाऊट कितीतरी जणींना आपले कुटुंबासाठी फायनान्सची, पैशाची पण गरज असते, त्याच्यासाठी आपण काहीतरी करत असतो, हे मान्य करते. मी तरी नोकरी केली कशासाठी? माझे कुटुंबासाठी, माझे घरासाठी. त्यामुळे मला वाटते बऱ्याच जणी माझ्यासारख्या आहेत, त्यांना कुटुंबाला हातभार लावावा काहीतरी वाटते, म्हणून आपण काहीतरी करावं हे वाटणं साहजिक आहे आणि त्यामुळे पण आपण करतो. आणि एक मी तुम्हाला सांगू का, खरी खरी गोष्ट, खरं सत्य सांगते, Money is the best motivator. हो, तुम्ही काही चालू केलात, काही असू देत, स्मॉल सेटअप असू देत, काही असू देत, एकदा त्यातनं तुम्हाला इन्कम, पैसा मिळायला लागला की तुम्हाला जाणवते, हा नाही आपण अजून करूया, अजून पुढे जाऊया. का? Because मला तर वाटते असं, मी बरेच लोकांचं बघते. आता बघा तुम्ही, whether you agree with me or not सांगा, Money is the best motivator. त्याचे एवढं मोटिवेटर मला वाटते ह्या जगात कोणी नाहीये. आता आपण शिक्षण घेतो कशासाठी? नुसतं ज्ञानासाठी का? नुसतं ज्ञानासाठी घेत असला की तुम्ही परीक्षा विरीक्षेला कशालाही बसू नका, नुसतं अभ्यास करत बसा. असा करतो का आपण? नाही करत. का? मग आपण शिक्षण कशासाठी घेतो? नो डाऊट शिक्षणानं आपलं ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते, हे सगळं मान्य आहे, पण ते तरी मेन आपण आपल्याला उद्या काहीतरी करायला पाहिजे जगायला. आणि पैसा हा अतिशय गरजेचा आहे, कोणी काहीही म्हणू देत, पण हे सत्य परिस्थिती आहे. आपल्याला अन्न, पाणी किंवा ऑक्सिजन हे किती महत्त्वाचं आहे, तेवढा महत्त्वाचा पैसा आहे. Do you agree with me? मी हे काय सांगते, हे एवढे वर्षातनं काय मी बघितले त्याच्यावरनं सांगते, उगीच सांगत नाही. लोक म्हणतील तुम्हाला नाही पैसा काय करायचा आहे, पैसा नसला की बघा कसं तुम्ही जगू शकता का. त्यामुळे आपल्याला अन्न पाणी म्हणा, इवन शेल्टर कसं महत्त्वाचं आहे, इन the same way पैसा पण गरजेचं आहे हे मान्य करा. हे बघा, सत्य मान्य करण्यात काय चूक आहे? हे सत्य आहे, एटर्नल ट्रुथ आहे, त्यामुळे हे आपण मान्य करायला पाहिजे. आणि हे आपण पैसेबद्दल जाणून घेताना आणि काय जरा जाणून घ्यायला पाहिजे म्हणजे हे बघा, पैसेचं व्हॅल्यू कमी होत जाते, त्यामुळे आपण आत्ताच्या सारखं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आपल्याला टिकवून ठेवायचं असलं तर आपण पैसे आजचेपेक्षा उद्या जास्त, उद्यापेक्षा परवा जास्त असे मिळवायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही दहा वर्षापूर्वी भाजी आणायला जात होता, शंभर रुपये घेऊन गेलात की तुम्हाला पिशवी भरून भाजी मिळत होती. आज शंभर रुपयाला तुम्हाला किती भाजी मिळतीये बघा जरा. म्हणजे काय, ह्यालाच आपण इन्फ्लेशन म्हणतो. त्यामुळे हे सगळं बघत गेलो तर आपल्याला आपले मुलांची शिक्षण किंवा त्यांचे पुढचे वे- वे- काही कोर्सेस असतील ह्याच्यासाठी खर्च येतो, हे सगळ्यासाठी आपणही चार पैसे मिळवले, नवऱ्याला मदत केली की काय चुकते, असं माझा प्रश्न आहे. किंवा मला वाटते प्रत्येक स्त्रीना हे आयुष्य आहे, हे आपलं जीवन आहे, हे दोघांचंही आहे. जेवढ्या नवऱ्याला काय म्हणेन मी, फ्रीडम म्हणा, राईट्स, हे सगळं आहे, रेस्पेक्ट, एवढं बायकोला पण असायला पाहिजे. Both are equal. मग दोघंही इक्वल म्हणतो, मग आपण असं कशाला विचार करायला पाहिजे, त्यांना मिळवायला पाहिजे, त्यांना बघायला पाहिजे, मी मात्र आराम करणार नाही. त्यामुळे मला वाटते आपण प्रत्येकीना आपले कुटुंबाला होते एवढा हातभार लावायला पाहिजे. आपल्याला काय म्हणायचं आहे? मी म्हणते तसं, money is the best motivator in life. Do you agree with me? Have a nice day.